नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात डिसेंबरचे पैसे जर जमा झाले नसतील तर 1 जानेवारीपासून डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रित जमा होणार 1 जानेवारी ते 13 जानेवारी या दरम्यान. त्यापूर्वी तुम्हाला तुमचा आधार नंबर कुठल्या बँकेला लिंक आहे ते तुम्हाला चेक करावं लागेल. कसं चेक करायचं ते संपणार आहे. अनेक महिला आहेत, अजूनही महिलांचा आधार सीड ॲक्टिव्ह नाही आहे किंवा आहे तर कुठल्या बँकेत आहे, त्यांना पैसेसुद्धा आले पण मॅसेज न आल्यामुळे, SMS न आल्यामुळे त्यांना माहिती नाही आहे की पैसे. तर सगळ्यात अगोदर बघा, राज्य असेल, केंद्र सरकार असेल, यांच्या दोन्हीच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या ज्या काही योजना आहे, पैसे अनेकदा बँक खात्यात जमा होण्यास अडचण येतात. कारण आता आधार नंबर महत्त्वाचा मानला जातो. त्या व्यक्तीचा आधार नंबर ज्या बँकेला लिंक असेल त्या बँक खात्यात पैसे जमा होतात. पण अनेकदा काही शेतकरी असेल, ताई असेल, महिला असेल, आधार लिंक नसते किंवा कुठल्या बँकेला आधार लिंक आहे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे आजच्या महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जायचं आहे, क्रोमवर जायचं आहे, तिथं w.npci.org.in टाकायचं. या वेबसाईटला गेल्यानंतर पहिली जी येईल त्याला क्लिक करायचे. यानंतर तुमच्यासमोर एक 6 पर्याय दिसतील, त्यातला कंझ्युमर नावाचा जो पर्याय आहे या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंझ्युमर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अनेक पर्याय दिसतील, त्यातील शेवटचा जो पर्याय आहे ज्याचं भारत आधार सीडिंग एनेबल हे जे आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज, नवीन इंटरफेस, डाव्या साईडला कोपऱ्यामध्ये ज्या रेषा दिसतात त्यावर क्लिक करायचे. इथे क्लिक केल्यानंतर काही पर्याय दिसतील, त्यामध्ये तुम्हाला आधार मॅप स्टेटस जो 4 नंबरचा पर्याय दिसेल त्यावर तुम्हाला निवडायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर या तिन्ही बॉक्समध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि त्याच्यावर ओके करायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आधार लिंक आहे त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर दिलेला स्टेटस तुम्हाला पर्यायावर क्लिक करायचं आहे. आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो टाकायचा, OTP टाकायचा आहे, सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर तुमच्यासमोर जी माहिती दिसेल त्यात तुमचा आधार नंबर, मॅपिंग स्टेटस असेल आणि शेवटी तुम्हाला कुठली बँक आहे त्या बँकेतसुद्धा माहिती मिळेल. आणि संपूर्ण माहिती काही अपडेट दिसत नसतील तर समजायचं तुमचं त्या ठिकाणी आधार सीडिंग बँकेला ॲक्टिव्ह झालं नाही आहे. मग तुम्ही काय करा, पोस्टात जाऊन इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचं अर्थात IPPचं अकाउंट ओपन करायचं आहे आणि एका दिवसात तुमचं आधार कार्ड जे ते बँकेला लिंक होतं. ही महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे अजूनही अनेक महिला आहेत ज्या महिलांना पैसे जमा झालेले नाही आहेत. तुम्हाला सुद्धा पैसे जमा झाले असेल तर एक कमेंट करा. आणि हा
डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झाला असेल तर पुढचा हप्ता 1500 येईल, परंतु जर तुम्हाला नसेल मिळाला पुढचा हप्ता तर काळजी करायची आवश्यकता नाही. डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही पैसे जे आहेत तुमचे, ब्रेकिंग न्यूज आहे, 1 जानेवारीपासून ते 13 जानेवारीच्या दरम्यान तुमच्या खात्यात जमा होणार आहे. उज्ज्वला योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल आणि लाडकी बहीण योजना असेल याचेसुद्धा पैसे गॅसचे प्रति वर्षाला 3 गॅस सिलेंडरप्रमाणे जे अनुदान आहे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महत्त्वाची माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.